आज लय खुश आहे मालक मी.
लय
काय मालक, ऊस ऊस लागन लागन ऊसाला.
ऊस लागन म्हणून कोयता हाणायची पोरगी आता.
इथलं
अहो कोयतं लागन म्हणाले पुढे सरकार.
फिरते आहे तर पाणी आल्यामुळे इथलं हिरवगार झालं ना होड.
हा
कोणतं
शेवरलं.
अरे हिरवं झाले? अरे बाबा त्याच्यामुळे नाही झालं ते, आज लास्टची खेप आहे म्हणून झालं हिरवं.
सूर्य सुद्धा गेले उडून, सूर्य सुद्धा संपले.
हा सूर्य सगळे उडून गेले. लास्टची खेप आहे भावांना बहिणींना आमच्या आज.
हा आज लय माझी बायको खुश आहे बरं का, लयच खुश आहे.
तुम्ही नाही काय खुश?
नाही मी नाही खुश.
नाही नाही
नाही खुश नाही मी, दुसऱ्या कारखान्याला लिहिले खुश नाही, थोडा नाही
दुसऱ्या कारखान्याला येणार आहे तर
तुला माहित नाही का?
नाही
एवढं खुश होऊ नको.
नाही जाणार, नाही जाणार.
जाणार रे. मी मी बोललो कधी शब्द खोटा असतो.
मुकदमाने सांगितलंच नाही आज जाणार का नाही म्हणून.
ही
मुकदमाने सांगितलंच नाही.
आजचं बघायचं. चला अरे हितलं तरी संपलं ना, बघू पुढचं पुढं.
अरे दादा पुढचंच बघावं लागतंय, पुढचं बघितलं तरच खरंय.
तुम्ही पुढचं हा ना, मग ते पुढचं बघा, ते पुढचं पुढचं तोडा, पुढचं तोडा, पुढचं तोडा, मागचं बघू नका, पुढचं तोडा.
ओय मागं मागे लक्ष देऊ नका राव, गरीबा गोरीबा का तोडायला जोड
पुढचं बघा तोडायचं, मागचं बघू नका.
अरे गरीब आहेस पण गरीब कुठून आणला?
गरीब आहे पण गरीब कुठून आणलं?
गरीब गुरुब आणून कुठून आणला?
अहो, बोलायला जिकडे बोलू द्या ना, बोलायची शिकायला हळूहळू ती नाही मग
हळूहळू शिका शिका शिका.
गरीबा गुरीबावानी
लय पाच हाणायला त्या.
कमी नाही शिकले ते, कमी नाही शिकले बोलायचे
हा अरे गरीबावानी झालं पण गरीबावानी काय ते
ते नाही रे. पण अदोगर वहिनी त्यांच्या गावातून आले तेव्हा एवढं नव्हतं ना त्यांना काय बोलता येत, काय नव्हतं.
गरीब गरीब बोलते बोलते बोलते
आता शिकलेत बोलायचं.
बोलत बोलत भारी बोलत तरी माहिती.
भारी बोलते.
अरे ते अगं तुझ्या नवऱ्याचं काय मिळाय?
त्यांना चहा दिला नाही तर ऊस तोडायला.
चहा दिला नाही काय?
अय आडवं ये मग पलीकडून तुला इथं आले पाच संपले संपले चहा बघ.
आई मला तर माहिती असतं हे इतकं ऊस चहा नाही दिला इतका ऊस तोडीचे, तर मी तर पहिल्या स्टार्टिंगला चहा दिला नसता ना.
हा
हम्म
मला तर वेगळाच मेळ दिसायला बाई.
काय मग
तू चार दिवस घरी होतीस, हळूहळू तोडायचा, आधी बी हळूहळू तोडत होता, आता तू आलीस म्हणून आज तोडायला लागलाय बघ रानात.
हम्म
खोट हे सगळे खोटं बोलायले मित्रांनो, मी सांगतो लय ऊन पडायले, मरायचं ऊन पडायले, त्यामुळे लेस गो करावं लागायले मला.
मरायचं पडायला. उन्हाचं भय लागलं त्याला, उन्हाचं भय पडलं त्याला, उन्हाचं.
आडवं.
विनाशराव का भय झालंय आता.
विलासराव का भय हो गया. आर पीर तिराज लास्ट अँड बेस्ट. हा जरा
कीर्तन आता कीर्तनला विचारू गावाकडे जायचं का रा इकडे जायचं.
हा मेन माणसाला
कीर्तन माव बघ आपल्याला दुसऱ्या कारखान्याला गावाकडे जायचंय.
हाव
गावाकडं
गावाकडे गावाकडे जायचं नाही बाबा म्हणाले काका.
गावाकडं मग कुठं जायचं?
काका म्हणाले तुला दुसऱ्या कारखान्याला.
त्या मनुष्याला विचारतो मी त्याने शब्द बोल नाही मला.
हाव
हा.
तर माहिती का, हेच प्रश्न आपण पब्लिकला विचारू. भावांनो, बहिणींनो, ताईंनो, आकांनो, दादांनो, माहिती का, लहान मोठे सगळ्यांना माझा एक प्रश्न आहे की आता ही त्याला कारखान्याचा पटा पडलाय, दुसऱ्या कारखान्याला जावा का नाही जावा?
चलतच नाही.
एक
सगळ्याला विचारते जावा का नाही म्हणून. आधी ते गावाकडे जायचं का दुसऱ्या कारखान्याला?
दुसऱ्या कार
दुसऱ्या कारखान्याला,
अर एक गाडी घेऊन जा.
दुसऱ्या कारखान्याला.
एक गाडी घेऊन जा.
आणि दोन मोळ्या आणून त्याची गाडी टाकू.
फिरत्यो
काय करायचं करा.
ए संग समा
फिरत्यो हा
आओ
दुसऱ्या कारखान्याला जायचं का ह्या का
फिरत्यो आपण दोघं जाऊ गावाकडं.
आओ हो
गावाकडे? बरं जाऊ दे, मी मॅनावर विचारते. आजार आहे गावाकडे जायचं का दुसऱ्या कारखान्याला?
हं? तुला यायचं का रे? आपण नाही हो, आपण सगळ्याच्या मनावर.
सगळ्याच्या मनावर नाही, तुमचं मन सांगा.
हा माया मारव.
नाही मय मन वाटतंय जावा
हो
कुठं?
दुसऱ्या कारखान्याला.
हा ब्रेक लागलं होतं, मला वाटलं गावाकडेच म्हणते तर.
नाही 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 नाही, आड का शब्द म्हणला निघलाय म्हणलो काहीतरी घोळ.
आडका शब्द म्हणल्यावर
पप्पा आमच्या पार्टीत
आता आपण बायको पण राहावं लागेल ना.
दोन बोला ना.
गावाकडे
पुन्हा बायको एकटी दिवस सोडीन जाऊन दुसऱ्या कारखान्याला.
मग जाणारच आहे मी.
निदान गाडी जर लागाय तरी.
त्याला भरायला तर पाहिजेच ना तिथं.
पप्पा आमच्या पार्टीत
बरं संगीत एक लाईन करा बरं.
पण फिरता गद्दार आहेस तू. मला म्हणलास मामा कुंकडे जर घेऊन गेला तुम्ही, कारखाना चालू आहे तोवर मी येतो. मग तू आता म्हणायला लागला गावाकडं,
हा परळीला म्हणलं जायचं फिरते आपल्याला.
तू विचारलंस कुठे जायचंय?
मग कुठं जायचं विचारले ना मी.
परळी नाही जायचं.
गाव.
मग गावाकडे नाही जायचं, गावाकडे भाकरी घालायला मीच नाही गावाकडे, काय जाणार काय करणार आहे गावाकडे जाऊन?
विदर्भात का?
अरे फिरत्या परळीला जायला मग आपण जाऊ.
हा
आई
हो हो हा परळीला म्हणल्या जातोय.
आव आव
माझ्याकडे बघा, परळीला नाही जायचं, कर्नाटकाच्या बाहेरचा
तिकडे गावाकडे
तिकडं करांती कारखान्याला जायचं, करांतीला,
कारखाना बघायचा.
अरे कसलं करा तिला नाही मला.
अरे
करांती कारखान्याला जायचं.
कारण
क्रांती कारखान्याला जायचंय म्हणजे त्याला मामी तिथं आहे तिथं जायचं.
हा हा
मामी तिथं आहे तिथं जायचं.
हम्म.
मामी जिथं तिथं
मामी मामी करांती मामी.
करांती मामी जिथं तिथं जायचं होय.
हा
परंतु मामी कोण आहे?
बारक्या मामाची जायचं.
पूर्व झालं ना सांगितलं मला.
हम्म.
बरं जाऊ द्या, सगळं खरं झालं, पण मेन माणूस राहिलं विचारायचं.
हा बघ हे.
संगीत वागा तो सांग रे माझ्या
आव.
गावाकडे म्हणावं लागतंय भया.
आव.
तुझ्यावरच आहे बघ सगळं आता.
तुझ्यावरच आहे बघा आता लास्ट अँड बेस्ट.
हम्म.
आपलं काय नाही, जिकडं गाडा वळण तिकडे वळतो मी पण.
गाड्याचं सांगू नको,
ते मोकार आहेस तू.
तो आमच्या आमच्या मनावर,
हम्म.
गाड्याचं सांगू नको.
आमच्या मनावर म्हणल्यावर मग काय नाही. संगीत माझ्या पार्टी काय, मी माझ्या लेकाला घेऊन जाईल.
आमच्या मनावर काय, मग आमच्या मनावर म्हणलास की तुझी वाटच लागली मग.
आम्ही बी तुमच्या पार्टीत आहे बाय.
आव, आमच्या मनावर म्हणलास की तुझी वाटच.
हम्म.
तुम्हाला पार्टीत नाही घ्यायचं, चला निघा.
अरे संगीतच्या बर्थडेची पार्टी झाली राव.
हा तुझ्या बाट्याची पार्टी झाली नाही का मायाला गावरान कोंबडा आणला होता ना बाबा.
तुझ्या बड्डेला तर गावरान कोंबडा आणला होता, पण असं काय माहिती होतं लास्ट खेप आहे म्हणून.
होय आई, त्यांच्या तरी बर्थडेला कच्ची बिर्याणी झालती.
पप्पा नव्हते ह्यांच्या बे- ह्यांच्या बर्थडेला तर कोंबडा आणला होता, कापला होता,
हो
आईनं केलता ना त्यो.
तरी पप्पा होते.
होय,
मला भाजी बनवायला कसली भाजी झाली रात्री?
एक नंबर.
आईनं केलता ना त्यो.
एक नंबर भाजी.
सगळ्यांना सांगायचं नव्हतं का पटा पडलाय म्हणून असं सांगायचं होतं, पण आता त्यांनी काय सगळं घोटाळाच केला
खरं रात्रीची भाजी लई ताडी झाली त्या.
इंदोरला पेटला.
ना.
आता दुसरं कोंबडा आणावं लागेल पटापटला मग.
चला बिर्याणी खायला जायचंय आज बी.
दुसरं कोंबडा आणायचं बस आता.
हम्म.
माझ्या हातची खायची का?
सक्रातीला शंभर शंभर करून साड्या घेतल्या, आता शंभर शंभर केलेले इकडे गेले.
तुझ्या हातची नगर आहे बाबा बिराणी.
मी
अरे
आता बसा गप.
कशी सारखी
आव
बिर्याणी खायची, चला
सोनबाईच्या हातची बिराणी म्हणलं नगर आहे बाबा.
बिर्याणी खायची सुनबाईच्या हातची तारावं लागेल मग.
कशी कशी ठेवत्या?
ते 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 तिच्या हाताची म्हणल्यावर
आई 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 मी चांगली बिर्याणी करीत नाही होय वा, पण अर्धी कच्चीच राहते.
नाही हातच्या नाही, सुनबाईच्या हातची चांगली करतील काय बाय?
नाही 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 नाही, आज पप्पाच्या हाताची बिर्याणी खायची.
त्या बापाच्या हातची
म्हणजे हो गुलून
हो.
त्या बाप करते ना का?
गुलून पप्पाला
हा आहे काय बोलायलीस तू?
येते का त्या बापाला?
तुम्ही फिके सगळे.
अरे माझ्या हातची बिर्याणी केलती हे, मी जाऊन येऊस तर काही ठेवलं नव्हतं खाला.
माझ्या लग्न होऊन पंचवीस सव्वीस वर्ष व्हायला लागलं तरी मला कुठं बिर्याणी दिसली नाही.
हा
कवा बनवून खाऊ घातलं काय माहिती लेकराला.
अरे बाबा तू गावाला गेली होती.
म्हणजे मी गावाला गेले की करून खाऊ घालतात होय.
हम्म.
थोडा खाना खाना उरका मग बिर्याणी खायची असली तर.
माझ्या ह्याचं तोडलं तर तुला तोड वाटलं तोडलं तर कसं
काय माझ्या ह्याचे तोडले
माझ्या नाही ह्याच्याचं तोडलं. चल
कोणतं हे? आणि मी का तुमच्या ह्याच्यात नका, तुम्ही दोन काकऱ्या मी दोन काकऱ्या म्हणते ना, त्याच्यात काय हे कळाला?
लास्ट बेस्ट.
मायला मी भीमा पडलो रे. येला आले ना.
वाढ टाक रे, वाढ टाक, जाणार उपास मरते.
आलं.
बघा बघा असा ऊस तोड देत, असा ऊस तोड देत आणि पुन्हा मध्ये गावाकडे जायचं. कसं व्हायचं धंदा आणि कसं खायचं पोटाला पोटभर? भाकर तरी भेटाय पाहिजे. अरे काय करायलास?
थांब थांब रे,
आव अरे काय करायला? तोड ना तोड लागली त्यांची पात.
कंपनीचा मॅसेज आलाय त्याला.
मोबाईल मध्ये
कंपनीत आला का पोरीत आला?
<laughs>
अरे ते बाल फॉलोअर्स मिलियन झालेत त्याला.
फॉलोअर किती मिलियन झालेत मग ते दे.
अरे बाबा पुन्हा बघ ना ऊस तोडायचं झाल्यावर
ऊन पडायले.
थोडं कमी तू का तुला?
ऊन लय पडायला. भया कुठे गेला?
मालक हो, हो तिकडे बघा.
हो.
उरक रे उरक फिरतम जास्त करू नका
आणली आणली पात टाकून दे, तसलं घ्यायचं नाही तर हातात ते सोडून दे.
फिरतम.
खाणार रे, नाटक करू नका.
चला देव भया लगेच इकडे येतो तोडायला बघ लगेच लगेच.
मला घर सापडलंय घर.
नाही मी कोणाकडे नाही, माझ्या बायकोकडे तोडा जाणार.
हा अरे समजू भया म्हणलाय ना देव भया.
पाहायला खरंच पात लावली ना बाबा ह्यानं, खरंच पात लावली, खरंच पात लावली ह्यानं. बाण दिसायलाय बाण, बाण दिसायलाय बाण.
खरंच पात लागली, खरंच पात लागली त्याची.
आधी तिनं बी आणली बघ, आधी तिनं बी गाठीत आणली पात आता.
आजचा दिवसच आहे, आजचा दिवस काय तोडायचं तर तोडा आजचा दिवस. दुसरा मग कदम कारखान्याला चालायचं मग तिकडे तोडा.
अरे मला तोड वाटत नाही.
हम्म.
पुन्हा काय नका तुम्ही
हान याला हान, तुझ्या दात मी खराब झालं धर.
सांग बरं यार.
माझं असते ना
हम्म. तेव्हा काय पुढे सरकली नाही.
मला पाच काकरे द्यायला एकट्याला कसं पुढे येणार मी?
चांगला खावा पिवा लागत दुसरा दुसरा धास्ती करायची म्हणल्यावर.
तुझ्या ऊस ह्याच्या अंगावर पडलेला आहे माणूस कवर टोपणार आहे.
लग्न केलं की मीच अंगावर पडले.
हो
मला पाच काकरे द्यायला सांगितलं ना.
वाच
हा पाच का करायला तुला?
मग बघ
हिनं सोडल्या हिनं आणि मग तुम्ही असं पुढं आले मागे गेले.
बरोबर बरोबर. हा हा काय झालं?
पाच काकऱ्या सोडल्या लेकराला,
हा तीन काकरे असं आता लागल्या.
अजून दोन्ही सोडायच्याच ना.
अरे
दोन काकड्या मागं सोडून हा तीन काकड्या चल. ताण घ्यायचं ना, हात जेवढा हातात बसन तेवढंच काम करायचं, गावरावून काय यायचं नाही.
होय तर लागले पण आता दाखवा या.
लागलं गुडघ्याला हे गुडघे बघून हाण ना,
ते ध्यानच नाही, मोबाईलवर ध्यान होईल तुझं.
असं केलं ना असं केलं खटकन.
हे गुडघे बघून हाण ना बाबा.
गुडघे बघून हा ना, म्हणजे होत या
आता काय लंगडं झालं तरी काय
लंगडं झाला तरी
तरी त्या तिथं गोळ दिसायला मला त्या पातीला जरा काहीतरी
पटा पडला कमून पण
पटा पडला.
अलीकडे.
लेकराला तुझं बायका ठीक करायचं.
हा इथं मागोळ
<laughs>
बायका करायच्या का? ए बाबा बायका केल्या हो.
मासे कुठं होतात?
चला आज लय खुश आहे बाबा सगळे लेबर लेबर खुश आहे आज लेबर.
दुखत आहे ते आज, दुखत आहे.
मी तर आज खुश आहे कशामुळे माहिती का? मालकाच्या हातची बिर्याणी खायची.
करू काय आज लवर
हो
यार एक पाच घ्या ना म्हणजे समथिंग.
खरं सगळे पोरं शिका बरं तुम्ही स्वयंपाक, म्हणजे जरा एखाद दिवशी आम्हाला कटाळा आला म्हणजे जीवाला जरा सुख पडून.
काय
कशाला आम्ही शिकत नाही.
आम्हाला येत नाही काय
तुम्ही भरायचं शिका बरं.
ऊस काय बरं, आज मी भरते गाडी, आजपासून कवर बी गाडी भरते मी, पट्टा चालू
हो बघू.
हा, मी पण भरते.
होऊस तर.
आम्हाला घेऊन जा पार्टीत आहे.
हो आपण दोघे जण बरोबर आहे आता गाडी.
तुम्ही सास तुम्ही सासू
ही पार्टी ही पातळ
ह्यांना सहा
सुना लय
झाली पाहिजे बघ.
महिने स्वयंपाक करायला लावा आता.
भारी आला.
नाही तर आता तुम्ही जा घरी साहेब, आम्हाला मटण ते खायला करून ठेवता.
तुम्ही सासू सुना लय भारी आलात.
हे म्हणता ते तुम्ही कधी बनवतो आम्ही बी तसलं बनवू. नुसतं पाणी
ए, आम्ही पाणी नाही बनत, आम्ही धडधड बनवतात ना उशीर तरी.
मीठ तेल टाकतो.
काय पाणी
जाळ लावायचा नाही, डायरेक्ट मसाला फसाला टाकायचा, तांदूळ टाकायचं, कच्चं मटण.
हातात मीठ नाही टाकायचं, पाणी टाकायचं
भाजी धुळू करायची.
आम्ही असं पोवायसारखं तर कालवण करून ठेवतात ना.
बघू ना मीठ तेल चटणी हलवायचं हलवायचं.
थोडा रे थोडा शिजवायचं ना.
लय बोला
बोलायला तर तुम्ही आम्हाला
लय बोला ना तुम्ही, लय बोलायला ना करा आम्हाला. हा तुम्ही लय बोलायला ना आम्हाला.
अरे काका पार्टी बदलत नाही
नाही तुम्हाला का मजा वाटली काय?
हाताने करून खा, पाणी करतात का गुळवणी करतात कळ ना.
अरे तुमचं तुम्ही करून खा, आमचं आम्ही करून खातो.
करून नाही खायचं.
अरे भैया, पप्पाने पार्टी बदलली
अर चुकीच्या पार्टीत उभारलं होतं लागा मी तर.
पप्पाने पार्टी
अरे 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 अरे
अरे माझ्या पार्ट माझ्या पार्टीत फक्त माझी बायकोच उभं राहणार, तुमचा काय संबंध?
अरे पप्पा
आता तुमचं तुम्ही बघा ना.
बघा मग पार्टी बदलली.
बाबा तुमच्या पा तुमच्या पार्टीच्या लाईक उचलून घेतो.
आम्ही ना आपल्या हाताला तरी लागू देऊ का तुमच्या?
झालं आमच्या कारखान्याचा पोशाख बी बदलायचा टाइम येतोय आता.
हा
लय राव जाएगा जीवन में ते.
आमच्या कारखान्याचा पोशाख बी बदलायचा टाइम येतोय.
हा आज नव नव कट साडी घालायला लावायची बालकिनीला.
तुम्हाला एक किलो देऊन
कारखान्याचा पोशाख बी बदलायला
हम्म दुसऱ्या कारखान्याचा पोशाख घालायचा पुन्हा
नवे ड्रेस घ्यावा लागतो. म्हणजे पोत्यात ठेवायचं, गार लागन, पाणी वतायचं, पाणी वतायचं आणि टाकायचं.
पोशाख शिवाय दादा ऊन लागत आहे म्हणून मस्त पैकी
चला चला चला.
लय लागलं ऊन की टफुरा पाणी वाटायचं.
फिरताम राजा, तू धर
हा
लेकरू हाणाले पाच लाख गिरत त्याच्याकडे दी दे ना.
तू धर आता ह्याला हंडी.
फिरतो ना.
हा
अरे ताण लागली रे,
पाणी पाहिजे.
बोलून बोलून पाणी ताण लागली बघ मला.
अरे बोलू नको ना तू, इतकं काय बोलायचं, पाणी ताण लागू तू.
तोडायचं पण
माणसाचा जन्म आहे, बोलत आहे, तोंड घाल दिले, बोला नाही तर काय.
हो अरे काय खापरात असतं तर फुटला असतो तोंड तू, इतकं बडबड करते.
आण रे बाबा पाणी.
तांब्या कुठे पण? तांब्या तांब्या
तांबे तिकडंच आहे.
मी आता पाणी आणून दिलं ना.
घ्या आणवा का
घर आणलाय पण ते माहिती आहे का?
त्या मोबाईल मध्ये व्हिडिओ धराय मजा येते राव. पण
खरं
मजा येते.
नवं नवं दिसतं सगळं.
नव ना असं बारका राहतोय, हात ताटत नाही काय नाही, असं धरलं तरी जमतंय. एका बोटात धरल्यावर नाही धरतोय.
मला नाही बाबा माहिती.
सोन्या गोण्याची सोन्या गोण्याच्या गाडीत
त्या मोबाईलला हात आटतो.
माझ्या मोबाईल हात ताटतोय
ऐक बरा, सोन्या गोण्या
अरे ह्या इथं होता
घ्या आणला का?
पण ह्यात भारी दिसतंय बी लईच.
नाही रे आणला बाबा.
जा जा पण
माझ्या मोबाईल तर काय नाही काय महागूनच बिनकामीचाच फुटतोय बा.
नाही का तांब्या?
पडत नाही काय नाही काय नाही.
हा आधी ते पाण्यात पाणी दिलं होतं ना मला
मला नाही बाबा हमला दिलत.
हे सगळं पाणी रे.
पाणी आहे ना मध्ये.
अरे तांब्या रे तांब्या.
मग बिघडली का रे ही?
तांब्या काय नाही
आज लास्ट खेप आहे म्हणून.
कुठं तो तांब्या सोडलाय काय नाही.
पाणी कुठे आहे तांब्या कुठे?
अहो लय ताण लागली मला मला
अरे बा आणा गेला ना, सांग ना कुठं आहे ती.
ते तांब्यात सापडा पाहिजे ना त्याला.
अहो या पाताला बघा कुठतरी.
माझ्या का भायाच्या
ज्यांनी टाकलं त्यालाच माहिती.
सापडला वाटतं, सापडला सापडला.
आणलं पाणी बिया दिलं तांबा.
ते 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 पायापाशी ते तांब्या मागं ते तिथून दिसला मला त्या झेंडा उभा आहे त्या बुडाला बघ.
बाबा हा तिथं.
तिथून दिसला मला तांब्या जवळ जाऊन बघ.
अरे मी तिथून पात आणली आहे इथं.
हा
लयच नजर बेकार आहे ना तुझी. हा लयच नजर बेकार आहे ना तुझी.
हा त्याच्यावर तर तुमच्यावर ठेवावं लागत या. तुमच्यावर नजर ठेवू ठेवू वाळून गेला माहिती का?
तोंड काप नाही बाबा.
पटा पडला तरी पंधरा दिवस तुम्ही उसात असे येऊन दिसलं पाहिजे.
उसाचं नाही दिसन काय, उसाचं नाही दिसन काय.
हा
अजून उसातच जायचंय.
भाऊ आज मिळणार रे. संध्याकाळी बघू पुन्हा पुन्हा काय काय आहे तर ठरवा संध्याकाळी. पुन्हा म्हणता सांगितलं नाही तुम्हाला जायचं नाही जायचं नाही. आता आधी आपल्या घरातला विचार पाहिजे.
बरं कमेंट मध्ये विचार बरं आहे.
ऐक की वागा, आधी आपल्या घरातला विचार पाहिजे या.
हा
हम्म
पुन्हा मग मुकदमाला बोलता येतं हो नाही काहीतरी म्हणता येतं.
एक जण हो आणि एक जण नाही.
ते नाही कमेंट मध्ये विचार.
काय
दुसऱ्या कारखान्याला आम्ही जावं का?
विचारले ना मग दुसऱ्या कारखान्याला जावा का नाही, पण आपला तर विचार करायला पाहिजे ना.
अहो आई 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 तिकडे बघा ना, त्यांना तोंड बी भरा बी लावलं.
हा त्यांचं परवा दिवशी तोडलेलं आहे थोडं थोडं आपलं थोडं आपलं आपलं बी लागतं दिसत.
बघा किती तोंड लावलं.
उरका उग थोडं राहिलंय, उग गळाला मासा अडकला थोडा. उरका उरका.
काल ह्यांची माया केली आम्ही. म्हणलं तर आता लेकरं आले तर उन्हातून गाड्या घेऊन ह्यांना शिंग एक एक द्यावा शिंग.
त्यांनी आपल्या अगोदर
आपल्या आजूवर प्यायलेत गाड्यावर बसून.
वा
असले तर पोरं आहे ते.
वा म्हणलं लेकर वा, बरं झालं ना मग शंभर रुपये वाचले.
आम्ही थांब शंभर रुपये वाटले.
तर माया केली ना. मला माहिती असतं तू स्टिंग घेणार तर दहा.
मग आज दोनशे रुपये गेले. म्हणले लय मोठा चहा आहे, आणा आणा.
हे कशाला गेले दोनशे रुपये?
काय चहा कारे पिरे किती मोठा आणलंय मी.
अरे त्या कालवनात बुडवून खावा लागेल ना, बैलांनी खाऊन टाकल्या भाकरी. बस प्या पाणी. हा ते बिस्किट बी आणले तुला पाण्यात बुडवून खायला.
तुम्ही चांगलं मला नाही आणला, त्यालाच आणला त्याने.
तसले लय खात ते पुढे.
हम्म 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 हम्म
काही तोडा रे प्रीतम, थोडा उलट राहिलं
हम्म हम्म.
खात नाही पण
हे उरक वागा उरक. संगीत बास कर आता, बस संगीत बास कर.
काम
पुन्हा थोडा काढा येईल आणि परा गाड्या भरताना थोडा काढा येईल.
होय आहे
उरका बरं, उरका उरका उरका.
एक मिनिटाचा राहिलाय.
पोरगाला काम म्हणलं,
आले बाहेर निघले.
काम म्हणलं की असं धरतो किल्ले ना घरी म्हणलं मग.
ते पळत इकडे तिकडं.
उरका उरका उरका.
तर बघ त्या देवाची त्यांची पात लागली का अजून
लय तोडी देत ते.
उरका लगेच गाड्या फिरवायच्या वारा करा करा करा.
तिकडं ओलं आहे का मला?
नाही वर आली कोण नाही वर तिकडून आले.
हे काय बघ की ओलं तिथं आहे माझ्या पायाखाली ओलं.
त्या दोन सऱ्याला ओलं नाही, त्या दोन तीन सऱ्या नाही का ओलं.
तुमच्या सराला ध्यान धरून लावा.
हा या सरीला लावायची बाका बाका झोपून पुढं वाढायची तिकडून वाट करायची. हे त्या ह्या सरीला लावायची.
थोडं सारखं
बरं लगेच आलो.
ओलं बघूनच लावणार.
बरं ना, माया भाग काय लागतो रे तू?
ए डाम्या दमा दमा यार उर कर संगीत.
बरं ना पप्पा,
तुम्ही पलीकडे वाय वाय पलीकडे
शेवटची खेप आहे तर लय गडबड करायला का काय?
<laughs> आर पाच माग राहिली रे यार गाणं. मग.
कोण लावलं गाणं रे?